नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. आपल्या पाल्याचं ऍडमिशन तुम्ही आर टी आय मार्फत घेतलं होतं, आर टी आयमध्ये तुमचा नंबर लागला नव्हता, पण प्रत्यक्ष यादीमध्ये तुमचं जर नाव होतं तर अशा पाल्यांचा नंबर आता परत एकदा आर टी मधून होण्याची शक्यता आहे. सो प्रवेश प्रक्रिया परत एकदा एक वेगळ्या मोडवर आलेली आहे. जवळपास फिफ्टी पर्सेंट विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेलाच नाही, त्याला अनेक कारणं आहेत. जर तुमचा पाल्य वेटिंगला असेल तर अशा पाल्याचा, अशा बालकांचा ऍडमिशन आता आर टी मधनं होण्याचे चान्सेस वाढलेले आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचे काही प्रश्न असतील कमेंटमध्ये टाका, त्याच्यावरती पुढची अपडेट मी नक्की घेतो. सो अपडेट आपण घेतोय आर टी दोन हजार पंचवीस प्रवेश प्रक्रिया त्याबाबत. मला माहिती आहे पंचवीस टक्क्याच्या माध्यमातून ही आर टी आयची प्रोसेस, आर टी ईची प्रोसेस. आता आर टी म्हणजे काय? Right to education. प्रत्येक जिल्ह्यानी आहे, ज्यावेळा स्कूल्स आहेत त्या स्कूलला पंचवीस टक्के जागा आर टीच्या माध्यमातून भरल्या जातात. जर आपल्या पाल्याचा नंबर ह्या आर टीमध्ये लागला तर त्या पाल्याला शैक्षणिक फी आणि परीक्षा फी माफ होते. म्हणजेच तुमचं ॲडमिशन हे फ्रीमध्ये या स्कूलमध्ये होतं आणि आठवीपर्यंत आपल्या पाल्याला फी लागत नाही. सो या संदर्भात तुम्हाला बाकी बऱ्याचशा गोष्टी माहिती असेल, नसेल माहिती तर मला कमेंटमध्ये टाका, त्याच्यावर मी एक सेपरेट सेपरेट व्हिडिओ तुम्हाला नक्की घेऊन देतो. सो लोकसत्ता न्यूजपेपरला आलेली बातमी आहे, आर टी कोट्यातून चौसष्ट हजार प्रवेश, रिक्त जागांवरती प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना संधी. ही न्यूज दिली आहे लोकसत्ताने, कधी दिली? आजच दिली आहे, अकरा मार्च दोन हजार पंचवीसची न्यूज आहे. पण यामध्ये त्यांनी काय सांगितले थोडक्यात बघूया. त्यातले हेडलाईन बघा काय, आर टी दोन हजार पंचवीस किती विद्यार्थ्यांची निवड झाली. तर ही सगळी बातमी आहे, ह्या बातमीचा सार पुढच्या कमेंटमध्ये, पुढच्या स्लाइडमध्ये मी दिलेला आहे. आता यात त्यांनी काय सांगितलं बघा, जवळपास आर टी मधनं तुम्हाला माहिती असेल खाजगी शाळामध्ये पंचवीस टक्के राखीव जागा ठेवल्या जातात. एखाद्या खाजगी शाळेमध्ये जर शंभर जागा असेल तर पंचवीस जागा आर टीच्या विद्यार्थ्यांना दिल्या जातात, ज्या विद्यार्थ्यांना नाम म्हणजे फी भरायची गरज नाही आहे. तुमची जी काय खाजगी शाळेची फी असेल, आता तुम्हाला माहिती आहे फी किती आहे, चाळीस पन्नास साठ एक एक लाखापर्यंत फी, ही सगळी फी तुमच्या पाल्याला माफ होऊन जाते. तुमचा नंबर लागला पाहिजे, त्यासाठी प्रोसेस झाली. आता फक्त निवड यादीतल्या काही विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला नाही, त्यामुळे प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना म्हणजेच पाल्यांना ही संधी मिळणार आहे. मग ही नक्की बातमी काय आहे तर याचा याचा सार मी तुम्हाला ह्या व्हिडिओ या स्लाइडमध्ये दिलेला आहे. बघा, एकूण सहभागी शाळा ज्या राज्यामध्ये टोटल होत्या त्या होत्या आठ हजार आठशे त्रेसष्ट या आर टीच्या माध्यमातून प्रवेश घेण्यासाठी. मग त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या एकूण जागा आहे आर टीच्या माध्यमातून किती जागांसाठी ही प्रोसेस राबवली गेली तर एक लाख नऊ हजार सत्याऐंशी विद्यार्थ्यांना, बालकांना हे आर टीच्या माध्यमातून ऍडमिशन द्यायचं होतं. त्यासाठी अर्ज किती आले? तीन लाख पाच हजार एकशे बावन्न अर्ज, म्हणजे जवळपास तीन पट अर्ज आलेले होते.
मग त्यापैकी निवड झाले विद्यार्थी किती आहे? जागा एवढ्या होत्या पण निवड झाले विद्यार्थी एक लाख एक हजार नऊशे सदुसष्ट, कारण काही कारणास्तव काही विद्यार्थ्यांचा त्या निकषामध्ये बसलेले नाहीये. सो जागा जास्त पण निवड झाले विद्यार्थी कमी, जवळपास आठ हजार विद्यार्थी सरासरी निवड झालीच नाही त्यांची, आठ हजार जागा कमी भरल्या गेल्या. म्हणजे आता अर्ज निवड झाले विद्यार्थी एवढे होते, पण त्यापैकी किती विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला? फक्त चौसष्ट हजार तीनशे एकोणऐंशी. म्हणजे प्रवेश घेण्याची लास्ट डेट होती दहा मार्च दोन हजार पंचवीस. आता दहा मार्च पर्यंत होती, पण दहा मार्च अखेरपर्यंत जवळपास निम्म्या विद्यार्थ्यांनी किंवा आपण म्हणूया सदोतीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाच नाहीये. साहजिक याच्यानंतर जे प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहे त्या उमेदवारांना इथे संधी देण्यात येणार आहे. मग हे जे उमेदवार आहे प्रतीक्षा यादीतील ते शाळानिहाय असणार आहे. प्रत्येक शाळेला प्रतीक्षा यादी लागलेली आहे, त्या शाळेच्या प्रतीक्षा यादीमध्ये तुमचा पाल्याचा जर नंबर असेल, नाव असेल तर अलर्ट राहा, कारण तुम्हाला तुम्हाला आता नोटीस नेक्स्ट वीकमध्ये येऊ शकणार आहे आणि नोटीस आल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट घेऊन व्हेरिफिकेशन करायचं आहे. मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, प्रॉपर डॉक्युमेंट असेल तर तुमच्या पाल्याची निवड इथे होऊ शकते आणि एकदा निवड झाली तर आठवीपर्यंत तुमच्या पाल्याला पूर्ण शैक्षणिक फी ही माफ असणार आहे. सो चांगली संधी आहे, ज्या पाल्यांचा नंबर प्रतीक्षा यादीमध्ये त्यांनी अलर्ट राहा. पुढे या संदर्भात माहिती काय दिली बघा. आता निवड यादीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना ऑलरेडी मुदतवाढ दिली होती मागे एकदा, पण आता परत एकदा यांना मुदतवाढ मिळणार नाही अशी बातमी कोणी दिली आहे तर राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिलेली आहे. काय सांगितलंय, या प्रक्रियेतील निवड यादीतील बालकांच्या प्रवेशासाठी आता कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही. निवड यादीत झालेल्या प्रवेशाची माहिती पोर्टलवर अद्ययावत होत आहे. प्रतीक्षा यादीतील बालकांच्या प्रवेशाची प्रक्रिया पुढील आठवड्यात सुरू होईल, त्याबाबतचे सविस्तर वेळापत्रक स्वतंत्रपणे लवकरच जाहीर करण्यात येईल. म्हणजेच प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना पुढच्या आठवड्यात नोटीस येऊन जाईल, त्यानुसार दिलेल्या कालावधीत तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. डॉक्युमेंट रेडी करून ठेवा, नसेल तर अजून वेळ आहे. प्रॉपर ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्याची झेरॉक्स कॉपी तुम्हाला लागणार आहे. कोणकोणते डॉक्युमेंट लागतात तुम्हाला माहितीच आहे, नसेल माहिती मला कमेंटमध्ये टाका प्रश्न, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देतो. आता यामध्ये बघा, एक लाख एक हजार नऊशे चौसष्ट बालकांना निवड यादीत प्रवेश जाहीर झाला. निवड यादीतील बालकांच्या प्रवेशासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालयाने मुदतवाढ दिली होती. शिक्षण विभागाने प्रवेशासाठी दहा मार्च पर्यंत अंतिम मुदतवाढ दिली होती. या मुदतीपर्यंत चौसष्ट हजार तीनशे एकोणऐंशी बालकांचे प्रवेश निश्चित झाले आहेत आणि उरलेले जे बालक आहेत त्यांची आता निवड यादीतून निवड होणार. किती बरं निवड यादीतून मुलं निवडले जाणार आहे तर ती आहेत सदोतीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी. आता तुम्हाला प्रश्न पडतो की सर मी नाशिक शहरातून, नाशिक जिल्ह्यातून या या ठिकाणी मग माझा पाल्य प्रत्यक्ष यादीत आहे, पण किती निवड झाली, किती प्रतीक्षा यादी उमेदवारांची निवड होईल हे कळेल का? तर कळेल. तुम्ही आर टीच्या वेबसाईटला जर गेला तर तिथे सगळे ऑप्शन त्यांनी दिलेले आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांची लिस्ट पण दिली आहे, किती राहिले त्यांची लिस्ट पण दिली आहे. आता प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. सो तुम्ही प्रत्येकजण तुमच्या जिल्ह्याच्या आर टीच्या वेबसाईटला जाऊन हे चेक करू शकता, तुमच्या शाळेवर जाऊन सुद्धा चेक करू शकता. सो खूप चांगली संधी आहे. यात अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, याबाबत तुम्हाला मी अपडेट नक्की देण्याचा प्रयत्न करतो. आणि काही जिल्ह्यांची ही यादी पण त्यांनी दिलेली आहे. बघा, जिल्हा रिक्त जागा, निवड यादीतील संख्या, निश्चित झाले प्रवेश. बघा, पुण्यामध्ये रिक्त जागा अठरा हजार चारशे अठ्ठ्याण्णव होत्या, निवड यादीतील संख्या अठरा हजार एकशे एकसष्ट आहे आणि निश्चित झाले प्रवेश फक्त अकरा हजार चौऱ्याण्णव आहे. म्हणजे याच्यातनं ही संख्या वजा केली तर सरासरी सात हजार उमेदवारांना अजून संधी मिळणार आहे. सात हजार उमेदवारांना प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना संधी मिळणार आहे पुण्यात. ठाण्यामध्ये अकरा हजार तीनशे बावीस रिक्त जागा आहे, निवड झाले दहा हजार चारशे एकोणतीस आहे आणि प्रवेश झाले फक्त सहा हजार पाचशे शेहेचाळीस आहे. इथे पण जवळपास चार हजार उमेदवारांना अजून प्रतीक्षा यादीतून संधी मिळणार आहे. संभाजीनगरमध्ये चार हजार चारशे आठ जागा होत्या, चार हजार तीनशे एकोणपन्नास निवड झालेले मुलं आहेत आणि प्रवेश झाले दोन हजार तीनशे सहाचा आहे. इथे पण जवळपास जर बघितलं तर दोन हजाराच्या आसपास विद्यार्थ्यांना परत प्रतीक्षा यादीतून संधी मिळणार आहे. नागपूरमध्ये सात हजार पाच जागा होत्या, सहा हजार नऊशे त्रेसष्ट निवड झाली आहे, पण प्रवेश तीन हजार तीनशे पासष्ट झाले. इथे सुद्धा जवळपास चार हजार उमेदवार प्रतीक्षा यादीतून निवडले जाणार आहे. आणि नाशिकमध्ये पाच हजार दोनशे शहाण्णव जागा होत्या, पाच हजार तीनशे निवड झाली पण तीन हजार दोनशे छत्तीस विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. इथे सुद्धा अजून जवळपास बावीसशे विद्यार्थ्यांना प्रतीक्षा यादीतून प्रवेश मिळणार आहे. सो अलर्ट राहा. काही डॉक्युमेंटबद्दल इश्यू असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि विशेष चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण याची आता इथून पुढे इग्नाइट अकॅडमी तुम्हाला पूर्ण अपडेट देणार आहे. शालेय स्पर्धा परीक्षा असेल, अगदी तुमच्या Manthan, N T S, M T S, scholarship, Olympiad असेल, नवोदय विद्यालयाच्या एक्झाम असतील, या सगळ्या बाबत तुम्हाला अपडेट आम्ही देतोय, तेही मोफत असणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या पाल्यासंदर्भात एक ते दहावी पर्यंत जेवढ्याही स्पर्धा परीक्षा स्कॉलरशिप आहे त्या सगळ्यांची प्रॉपर माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. स्कॉलरशिपच्या एक्झाम असतात, आपल्या पाल्यासाठी उपयुक्त सगळी माहिती आम्ही देणार आहोत. सो पाल्य म्हणून तुम्ही आणि पालक, पाल्य म्हणून पाल्याचे पालक म्हणून तुम्ही हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण प्रत्येक अपडेट तुम्हाला इथेच मिळणार आहे, कुठेच जायची गरज नसणार आहे. तुम्हाला माहिती, डॉक्युमेंट जे काय पाहिजे असेल सगळी माहिती आमच्याकडे अवेलेबल आहे. जी आर पण अवेलेबल असतात, मोफत शिक्षणाबाबतच्या स्कीम पण अवेलेबल आहे. ह्या सगळी माहिती तुम्हाला ह्या चॅनलवरती आम्ही देणार आहोत. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.